नमस्कार मैत्रिणींनो, Sarika fashion या चॅनलवर तुम्हा सर्वांच्या आणखीन एका व्हिडिओमध्ये पुन्हा एकदा स्वागत आहे. तर बघा, ब्लाऊजच्या छोट्याशा काटापासून मी आज इतकी सुंदर डिझाईन तयार करणार आहे की व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. ब्लाऊजची तयार उंची 12.5 इंच आहे, त्यात 1 इंच मिळून 13.5 इंच घ्यायचा आहे. छातीची घडी 9.5 इंच आहे, मुंडा घ्यायचा आहे 5.5 इंच, गळा रुंदी घ्यायची आहे 2.25 इंच आणि शोल्डर घ्यायचा आहे 3 इंच. तर बघा, मागचा गळा हा 8.5 इंचावर घ्यायचा आहे आणि खाली आडव्यामध्ये मी 2.5 इंच घेणार आहे. वरी गळा रुंदी 2.25 इंच घेतलेली आहे. तर असा एक बॉक्स तयार करून झाल्याच्या नंतर आता यातून गळ्याला आकार देऊन घ्यायचा आहे बघा. तर बघा, गळ्याला आकार कशा पद्धतीने दिलेला आहे. तर बघा, खालच्या साईडने मी 2.5 इंच अंतर खाली सोडणार आहे आणि तिथून एक रेष ओढून घेणार आहे. बघा, खाली मी 2.5 इंच अंतर सोडलेलं आहे. बघा, 2.5 इंच अंतर सोडून अशी एक रेष ओढून घेऊन जशास तसं कट करून घ्यायचं आहे गळा. बघा, नंतर कॅनव्हास पेपर लावून हा गळा शिवून घेणार आहे. मैत्रिणींनो, ज्या कोणी मैत्रिणी अशा गळ्याची डिझाईन शिवण्यासाठी नवीन असतील तर त्यांच्यासाठी खूप महत्त्वाचा व्हिडिओ आहे, तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर आता मेन फॅब्रिक खाली ठेवलेला आहे आणि त्यावर अस्तर ठेवून गळा जशास तसा कट करून घेतलेला आहे बघा. तर इथं गळा कट करून झाल्याच्या नंतर काय करायचं आहे, कॅनव्हास पेपरवर गळा कट करायचा आहे. तर हा गळ्याच्या मधला कपडा आहे, तर याला जशास तसा ठेवायचा आहे आणि याच्या कडेने आखून गळा कट करून घ्यायचा आहे. बघा, अगोदर कॅनव्हास पेपरवर अशा पद्धतीने गळा आखून घेतलेला आहे. आता साईडने आखून घ्यायचा आहे. बघा, एक 1.25 इंच अंतर सोडायचं आहे, 1.25 इंच 1.5 इंच अंतर सोडून असं गळ्याला आकार देऊन घ्यायचा आहे बाहेरच्या साईडने. तर बघा, खालच्या साईडला जे आपण 2.5 इंच अंतर सोडलेलं होतं तिथं मी खाली घेतलेलं आहे कॅनव्हास पेपरवर. तर गळा जशास तसा कट करून घ्यायचा आहे. मैत्रिणींनो, अशा गळ्याची डिझाईन शिवण्याची खूप सोपी पद्धत आहे बघा. तर मी स्टेप बाय स्टेप याची कटिंग आणि स्टिचिंग दाखवलेली आहे. तर इथं कॅनव्हास पेपरवर गळा कट करून झालेला आहे. तर असा गळा तयार होणार आहे. तर हा ब्लाऊजचा काट आहे, तर याला मी सेंटरमधून कट करून जोडून घेतलेला आहे बघा. तर अशा पद्धतीने काट जोडून झाल्याच्या नंतर इथं काय करायचं आहे, ब्लाऊजचा जो काट शिवून घेतलेला आहे त्याच्या उलट बाजूवर कॅनव्हास पेपर ठेवायचा आहे आणि असा जशास तसा गळ्याला शिवून घ्यायचा आहे बघा. तर ही जी कॅनव्हास पेपर ठेवलेली जी बाजू आहे ती उलट बाजू आहे. तर अशा पद्धतीने गळ्याला व्यवस्थित शिवून घ्यायचा आहे बघा. तर हा ब्लाऊजचा काठ खूप छोटा आहे, तर साईडने थोडा ब्लाऊजचा कपडा येणार आहे.
तर ही डिझाईन इतकी सुंदर दिसणार आहे की व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, म्हणजे तुम्हाला ही गळ्याची डिझाईन खूप खूप आवडेल. तर गळ्याच्या कडेने शिवून झालेला आहे. तर आता साईडनेही शिवून घ्यायचं आहे. बघा साईडनेही व्यवस्थित शिवून घ्यायचं आहे. तुम्हाला जर असं जशास तसं जमत नसेल तर तुम्हाला टाचण्या लावून शिवून घ्यायचं आहे गळ्याला. बघा अशा पद्धतीने इथं गळा शिवून झालेला आहे. तर मधला कपडा कट करून घ्यायचा आहे. बघा मधला कपडा कट करून झाल्याच्या नंतर बाहेरचाही थोडा थोडा कट केलेला आहे आणि साईडने थोडा ठेवलेला आहे. तर याला आता कडेने कट देऊन गळ्याच्या कडेने शिवून घ्यायचं आहे बाहेरच्या साईडने. बघा अशा पद्धतीने शिवून जर घेतला तर ब्लाऊज अंगात घातल्यानंतर या डिझाईनचा दोरा उसवणार नाही. तुम्ही जर असं गोट नाही मारलात साईडने तर दोरा उसवतो आणि लेस ही त्या ठिकाणची व्यवस्थित बसणार नाही. मैत्रिणींनो, डिझाईनचे ब्लाऊज शिवण्यासाठी वेळ खूप लागतो, त्यासाठी काळजीपूर्वक शिवायचा आहे. बघा गळ्याच्या साईडने जर असं नाही शिवून घेतलं आणि त्या ठिकाणी लेस लावलं आणि अंगात ब्लाऊज घातलं तर त्या ठिकाणची लेस ही उसवते, म्हणून साईडने शिवून घ्यायचं आहे. बघा तर आता इथं काय करायचं आहे, मेन फॅब्रिक खाली ठेवायचं आहे आणि अस्तर ठेवून जशास तसं गळ्याच्या कडेने शिवून घ्यायचं आहे. बघा तर व्यवस्थित गळा शिवून घ्यायचा आहे. जिथं कोणे आलेले आहेत तिथं सुई खाली ठेवायची आहे. तर अशा पद्धतीने गळा शिवून झाल्याच्या नंतर काय करायचं आहे बघा पुढे. तर आता साईडने हे अस्तर जोडून घ्यायचं आहे. जो ब्लाऊजचा काठ कॅनव्हास पेपरवर लावून शिवून घेतलेला आहे तो आता ह्या अस्तरच्या बाजूने ठेवून शिवून घ्यायचा आहे आणि बाहेरच्या बाजूने पलटल्यानंतर ते सव्वाशे बाजूला येईल. तर अशा पद्धतीने मी साईडने हे अस्तर जोडून घेतलेलं आहे इथं बघा. तर अस्तर जोडते वेळेस व्यवस्थित जोडायचं आहे. बघा अस्तर जोडून झालेलं आहे आणि आता इथं गळ्याच्या कडेचा थोडासा कपडा कट करायचा आहे उरलेला आणि साईडचाही. तर आता हा कॅनव्हास पेपर उलट बाजूवर ठेवून शिवून घ्यायचा आहे बघा. तर कॅनव्हास पेपर ठेवलेली ही जी बाजू आहे ती अस्तरवरची बाजू आहे. तर व्हिडिओ काळजीपूर्वक बघा, म्हणजे तुम्हालाही शिवताना काही अडचणी येणार नाहीत. जर तुम्हाला काही अडचणी आल्या तर कमेंटमध्ये विचारत चला, मी तुमच्या प्रश्नांना उत्तरं देत जाईन. तर बघा कॅनव्हास पेपर अशा पद्धतीने शिवून झालेला आहे इथं. तर आता गळ्याच्या कडेने कट द्यायचे आहेत बघा. जिथं कोणे आलेले आहे तिथं कट करून घ्यायचं आहे, म्हणजे गळ्याला आकार हा व्यवस्थित येईल.
बघा इथं एक कोना आहे आणि आकार दिलेल्या जागी कट देऊन घ्यायचे आहेत. तर अशा पद्धतीने कॅनव्हास पेपर गळ्याला लावून शिवून झालेला आहे. तर याला आता सव्वाशी करून घेतलेला आहे बघा. तर गळ्याच्या कडेने एक टीप मारून घ्यायची आहे. तर ब्लाऊजचा काठ पुरलेला नाही थोडासा बघा, ब्लाऊजचा कपडा आलेला आहे इथं. तर अशा पद्धतीने गळ्याच्या कडेने व्यवस्थित शिवून घ्यायचं आहे. तर मैत्रिणींनो, तुम्ही जर नवीन डिझाईन शिकत असाल तर अगोदर अशा डिझाईन शिवत जावा, म्हणजे तुम्हाला दुसऱ्या गळ्याचीही प्रॅक्टिस लवकर होईल. तर ही खूप साधा आणि सोपा गळा आहे, तर कोणालाही जमेल अशी ही गळ्याची डिझाईन आहे. खालच्या साईडनेही जशास तसं शिवून घ्यायचं आहे. तर खालून मी पट्टी लावून घेणार आहे. बघा अशा पद्धतीने इथं गळा शिवून झालेला आहे. गळा शिवून झाल्याच्या नंतर काय करायचं आहे तर दोन्ही साईडला आता टक्स मारून घ्यायचे आहेत खालचे. तर इथं आता टक्स मारून झालेले आहेत. मी एक असा ब्लाऊजचा कपडा घेतलेला आहे बघा. तर याला आता सेंटरमधून शिवत यायचं आहे प्लेट टाकत बघा. तर व्यवस्थित प्लेट टाकायचे आहेत. तर अशा पद्धतीने प्लेट टाकून घ्यायचे आहेत बघा. जिथपर्यंत 8.5 इंचाचा गळा होता त्याच्या खाली थोडंसं अंतर आहे, त्या ठिकाणीही प्लेट केलेली डिझाईन तिथं ठेवून शिवून घ्यायची आहे. तर आता दुसऱ्या साईडने पण शिवून घेणार आहे बघा प्लेट जसे असते तसे. बघा असं शिवून घेतल्याच्या नंतर काय करायचं आहे, दुसऱ्या साईडने पण सेम त्याच पद्धतीने शिवून घ्यायचं आहे. आणि यावर आता एक अस्तरचा कपडा घ्यायचा आहे आणि यावर ठेवून शिवून घ्यायचं आहे. वरच्या बाजूने शिवून घ्यायचं आहे अगोदर आणि आतल्या बाजूला मुडपून त्यावर एक टीप टाकून घ्यायची आहे. बघा अशा पद्धतीने शिवून घेतलेलं आहे. म्हणजे खालच्या साईडने अस्तर लावून घेतल्याच्या नंतर ही डिझाईन व्यवस्थित बसेल त्या ठिकाणी. बघा सेंटरला एक टीप टाकलेली आहे आणि दोन्ही साईडला एक एक टीप टाकून अस्तर जोडून घेतलेला आहे बघा साईडनेही. तर सेंटरमधली शिलाई पुन्हा उसवून काढायची आहे. तर आता इथं काय करायचं आहे, जिथं 8.5 इंच आलं होतं तिथून खाली ही अशी डिझाईन तयार करून घ्यायची आहे बघा. तर व्यवस्थित शिवून घ्यायचं आहे. बघा अशा पद्धतीने ही प्लेटेड डिझाईन आहे. मधली जी मधी पॅच लावलेला आहे तो प्लेट तयार करून घेतलेला पॅच आहे बघा.
तर अशा पद्धतीने ही डिझाईन इथं तयार झालेली आहे. तर खालचा उरलेला कपडा हा कट करून टाकायचा आहे आणि खालच्या साईडला एक आता पट्टी लावून घ्यायची आहे. खालची पट्टी लावून झाल्याच्या नंतर काय करायचं आहे, आता जिथं काटाची डिझाईन केलेली होती त्याच्या कडेने लेस लावून घ्यायची आहे. लेस ही व्यवस्थित लावून घ्यायची आहे बघा. तर इथं खालच्या साईडनेही लेस लावून घेणार आहे, कारण की इथून शिवून घेतलेला आहे खाली मी पट्टी लावून, म्हणून या ठिकाणी मी खालून ही लेस लावून घेतलेली आहे. तर पूर्ण गळ्याच्या कडेने मी एवढीच लेस लावणार आहे. बघा अशा पद्धतीने लेस लावून घ्यायची आहे. एक वेळेस टीप मारल्याच्या नंतर त्यावर अनेक वेळेस टीप मारून घ्यायची आहे. तर आता इथं सेंटरला मणी लावून घ्यायचे आहेत. तर बघा इथं मी मोत्याचे मणी लावून घेत आहे. बघा सेंटरला असे मणी लावून घ्यायचे आहेत व्यवस्थित शिवून आणि मधली जी शिलाई आहे ती शेवटी उकलून काढायची आहे तिथली शिलाई. मैत्रिणींनो, फक्त 20 रुपयाची लेस वापरून इतकी सुंदर काटपदर ब्लाऊज डिझाईन तयार झालेली आहे. तुम्हीही अशी डिझाईन शिवून तयार करा. आणि मैत्रिणींनो, ज्या कोणी मैत्रिणी Sarika fashion या चॅनलसाठी नवीन असतील तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि Sarika fashion या चॅनलला सबस्क्राईब करा. बघा गळ्याची डिझाईन कशी वाटली ती सांगायला विसरू नका. माझ्या गोड ताईंनो, गळ्याची डिझाईन आवडल्यास लाईक करा. चला तर मग भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत हाच व्हिडिओ बघत राहा. धन्यवाद माझा पूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल.